रोज मुलांना टिफिनला काय द्यायचं हा प्रश्न सर्वच आईंना असतो. तर आज आपण घेऊन आलो आहोत छान अशी रेसिपी जी अगदी पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि मुलं अगदी आवडीने खातील अशी इडलीचे 3 प्रकार आज आपण बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला बटन इडलीची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 प्रकार बघणार आहोत. तर इथे मी तुम्हाला ग्रीन इडली बनवून दाखवत आहे. तर इथे आपण इडलीचं बॅटर घेतलेलं आहे, 2 बाउलमध्ये घेतलेलं आहे. तर आपण ग्रीन इडली आणि व्हाईट इडली आणि मॅगी इडली असे 3 प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे इथे idli batter. आता आपण इथे एक मिक्सरचं बाउल घेणार आहोत. मिक्सरच्या बाउलमध्ये मी इथे घेतलेले आहेत फ्रेश वाटाणे. 1-2 टेबलस्पून आपण इथे फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत. तर यामध्ये टाकणार आहोत आपण थोडीशी कोथिंबीर, याने आपली हिरवी इडली बटन इडली तयार होणार आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. इथे आपण वाटाणा आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर तुमची मुलं जर तिखट खात असेल तर तुम्ही इथे एक मिरची टाकू शकता. थोडंसं पाणी टाकून आपण याची पातळ अशी प्युरी बनवून घेऊया. हे बघा, आता मी छान याची प्युरी बनवून घेते. तर आपली प्युरी इथे बनवून छान तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण हे इथे इडली बॅटरमध्ये टाकून घेऊयात. लहान मुलांसाठी टिफिनला देण्यासाठी अगदी हेल्दी असा छान ऑप्शन आहे, अगदी झटपट तयार होते. तर आता आपण ही प्युरी इथे बॅटरमध्ये टाकून घेऊयात आणि छान मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, छान रंग आलाय. अगदी हेल्दी अशी ही इडली बनवून तयार होते. तर बघू शकता आपलं पीठ इथे छान रेडी झालेलं आहे इडली बनवण्यासाठी. इथे आपले दोन्ही पीठ इडली बनवण्यासाठी रेडी झालेले आहेत. हे छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. इथे आपण प्लेन आणि इडली बनवणार आहोत. तर इथे मी बटन इडलीचं माझ्याकडे भांडं आहे, तर मी ते घेतलेलं आहे. आता आपण याला छान तेल लावून घेऊयात. तेल, बटर, तूप तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लावून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण हे छान सर्व तेलाने कोट करून घेऊयात. मुलं अगदी आवडीने खातात ही इडली. रेसिपी नक्की ट्राय करा आणि टिफिनसाठी अगदी छान ऑप्शन आहे. इथे मी ग्रीन इडली पहिले बनवून घेणार आहे. तसं भांड्यामध्ये आपण व्यवस्थित बॅटर टाकून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने छान ही फिल करून घ्यायचं आहे.
आपण हे बॅटर भरून घेतलेलं आहे. आता आपण हे व्हाईट बॅटर भरून घेऊयात आणि याच्यापासूनच आपण मॅगी इडली पण बनवणार आहोत. यूट्यूबवरती पहिल्यांदाच ही रेसिपी शेअर होत आहे, तर रेसिपी नक्की ट्राय करा. तर आपलं बटण इडली बनवण्यासाठी आपला बॅटर इथे छान सेट करून घेतलेला आहे, मी बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता आपण हे स्टीम करून घेऊया 10 मिनिटासाठी. आता मी इडलीच्या भांड्यामध्ये हे भांडं ठेवून घेतलेलं आहे. आपण आता हे 10 मिनिटासाठी वाफवून घेऊया. 5 मिनिट झालेले आहे, आपली इडली चेक करूया आपण. वाव, किती छान आपली इडली इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली ही इडली इथे बनवलेली आहे. आता आपण हे 10 मिनिटासाठी थंड करून घेऊयात. 5 मिनिट झालेले आपले इडली छान थंड झालेले आहेत. तर आपण हे काढून घेऊया. तुमच्याकडे चाकू किंवा चमचा असेल तर त्याच्या बॅक साईडने तुम्ही काढू शकता. तर बघू शकता आपली इथं mini idli, बटन इडली किती छान बनवून तयार झालेली आहे. अगदी आतपर्यंत ही छान शिजलेली आहे, खूप मस्त झाले आहे, टेस्टला पण खूप छान लागते. तर इथे मी सर्व इडली आता काढून घेते. अगदी सहज ह्या निघतायत, कुठेही हे भांड्याला चिकटत नाहीये. हे बघा, अशा पद्धतीने अगदी सहजच ह्या इडली आपल्या निघत आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही बीट टाकून किंवा गाजर टाकून असं प्युरी बनवून ह्या पद्धतीने पण इडली बनवू शकता. लहान मुलं खुश होतात. हे बघा, मी ते सर्व इडली इझिली काढून घेतलेले आहेत, कुठे याला चिकटत नाहीयेत. अशाच पद्धतीने आपण ह्या व्हाईट इडली पण काढून घेणार आहोत. बघा, ह्या पण किती छान झालेल्या आहेत, अगदी इझिली निघतात, फार काही कष्ट घ्यावे लागत नाही. तर याचपासून आपण मॅगी इडली पण बनवणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे मी दाखवते तुम्हाला मॅगी इडली कशी बनवायची ते. टिफिनमध्ये रोज रोज तेच पदार्थ देऊन मुलांनाही कंटाळा येतो, तर ही वेगळी रेसिपी नक्की ट्राय करा. इथे आपली ग्रीन इडली आणि व्हाईट इडली बनवून तयार झालेली आहे. आता आपण बघणार आहोत मॅगी इडली कशी बनवायची ते. आता आपण मॅगी इडली बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये घेतलेलं आहे थोडंसं तूप. तुपाऐवजी तुम्ही बटर किंवा तेलही घेऊ शकता.
तूप आपलं इथे छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूयात थोडेसे जिरे. जिरे छान फुलून देऊयात. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मॅगी मसाला. इथे आपली मॅगी इडली बनवून तयार होणार आहे. इथे आपण टाकला आहे मॅगी मसाला. मुलांच्या आवडीचा असतो हा पदार्थ. तर मॅगी मसाला आपण इथे टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. इथं व्हाईट इडली बनवून घेतली होती आपण, तर ती व्हाईट इडली आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊयात. बघा अशा पद्धतीने. आणि हे छान मसाल्याला कोट करून घ्यायचं, छान असं हलवून घ्यायचं, थोडंसं क्रिस्पी होऊन द्यायचं. एक 2-3 मिनिट छान हे आपण क्रिस्पी करून घेऊयात. मुलंही छान आवडीने खातात आणि तेच तेच पदार्थ खाऊन मुलांनाही कंटाळा येतो. तर हे 2-3 रेसिपीज नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता आपली इथे मॅगी मसाला इडली बनवून तयार झालेली आहे. छान ही क्रिस्पी झालेली आहे, याला कोटिंगही छान आलेलं आहे आणि दिसायलाही छान दिसते, तेवढीच चवीलाही आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये टाकूया थोडीशी कोथिंबीर. आता गॅस बंद करूया. बघा छान आपली इडली ते बनवून तयार झालेली आहे. इडली आपली इथे छान बनवून तयार झालेली आहे. आता आपण इथे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे टिफिनमध्ये कसे द्यायचे हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी कमी वेळात आपण हे इडलीचे 3 प्रकार बघितलेले आहेत. अगदी हेल्दी असे इडली बनवून तयार होतात. इथे आपण ही बनवलेली आहे मॅगी मसाला इडली. आपण टिफिनमध्ये हे असं अरेंज करून देऊ शकतो मुलांना. बघा अशा पद्धतीने आपण ही इडली देऊया. ग्रीन इडलीचा आपण प्रकार बघितला होता, जी अगदी पौष्टिक आहे मुलांना आणि मुलं भाज्या खात नाहीत, हिरवे पालेभाज्या खात नाहीत, तर मुलांना तुम्ही अशा पद्धतीने टिफिनमध्ये इडलीचे प्रकार बनवून देऊ शकता. आणि इथे आपण बनवली होती व्हाईट इडली, जी रेग्युलर इडली, ती ही अशी टिफिनमध्ये दिली की अगदी टिफिन छान दिसतो आणि मुलांनाही खाण्यासाठी खूप भारी वाटतो आणि टिफिनही अगदी संपून येणार घरी. सोबतच आपण मुलांना सॉस वगैरे देऊ शकतो, त्यामुळे मुलांना अगदी छान वाटतं खायला. आपला इथे डेकोरेटिव्ह छान असा लंच बॉक्स इथे रेडी झालेला आहे. कशी वाटली आज तुम्हाला ही लंच बॉक्सची रेसिपी? रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या मुलांनाही छान छान पदार्थ खाऊ घाला हेल्दी. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा.